काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज 5 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान राहुल गांधींच्या हस्ते पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यानंतर सांगलीत जाहीर सभेला संबोधित करताना काँग्रेसची विचारधारा महाराष्ट्राच्या DNA मध्ये आहे असे त्यांनी स्पष्ट केले. पुढे बोलताना राहुल गांधी म्हणाले, पूर्वी राजकारण व्हायचे, पण आज वैचारिक लढा सुरू आहे. भारताला सामाजिक प्रगती हवी आहे, पण त्याचा फायदा काही निवडक लोकांनाच मिळत आहे. देशातील 20-25 उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपये कर्ज सरकारने माफ केले. उद्योगपतींचे कर्ज माफ झाले, अशी घणाघाती टीका राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदीवर केली. काँग्रेसच्या काळात आम्ही शेतकऱ्यांचे 70 कोटी कर्ज माफ केले होते, त्यामुळे आता देखील शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले पाहिजे, असेही खासदार राहुल गांधी यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. सावरकरांच्या मुद्द्यावरून मोदींनी केलेल्या टीकेला राहुल गांधी यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. यावेळी ते म्हणाले, चुकीचे काम करणारे माफी मागतात, चूक केली नाही तर माफी मागायची वेळच येत नाही. देशातील चुकीचा GST, नोटाबंदी, तरुणांना रोजगार देऊ न शकणे याबाबत मोदी सरकारने माफी मागावी, असे म्हणत राहुल यांनी PM मोदीवर देखील निशाणा साधला. आम्हाला द्वेषाचं राजकारण करायचं नाही, तर प्रेमाचं आणि एकीचं राजकारण आम्हाला हवं आहे, असेही खासदार राहुल गांधी यांनी यावेळी जाहीर सभेमध्ये स्पष्ट केले.